एवढे मासे मिळालेले आहेत. आणि आपल्या बरोबर हे कुत्रे पण आहेत. चांगली साईज आहे. हे बघा मित्र, या ठिकाणी आहेत ना मासे बघा कसे उडी मारतात ते. तर मित्र हो, माग चाललो काय तू?
तेका थंय हा ह्या करतो लावतो.
सुप्रभात मंडळी. काल आलाय मी मामाकडे आणि काल रात्रीपासून आहेत ना भरपूर पाऊस पडत होतो. म्हणजे रात्रीच पडलो पण भरपूर पडलो, सकाळी नाही एवढं पाऊस. चहा प्यायला या. आणि ही आहे माझी फेवरेट जागा. आजोबा हौर गेलोय काय?
बाहेर मोठो गेलो.
होय, माळ्यात आलाय पाणी?
हा मळ्यात ना गेला, काय कमी झाला.
पाणी माळ्यात आलाय काय? खवळे नाही ना चढले असतील?
खवळे ह्या वर्याक नाही, ह्या आवराक नाही, दुसऱ्या आवराक.
दुसऱ्या आवरक ना अजून.
ह्या आवराक खवळे नाही.
मित्रो, ह्या कुत्र्याचं नाव आहे कोरोना, कारण एका कोरोनात आणलेला म्हणून.
कोरोना
आणि बाहेर काय चालू आहे गडबड?
खवळे दुसरे.
ए हर्षू, अरे काय तू बोईसरवरून काय आणलंस मला?
काय काय नाही आणलं, फक्त एक दिवसासाठी आलंय.
एका दिवसासाठी झालायस?
हा.
अच्छा, बोईसरला मासे वगैरे मिळतात की नाही?
मिळतात पण खूप महाग. असे भानोशी वगैरे नाही मिळत.
मग कुठले मिळतात?
फक्त ते पापलेट, बोंबील असे मिळतात.
होय काय? मग तुला कुठले आवडतात, बोईसरचे की इकडे कोंब्यातले?
मला तर इकडचेच आवडतात भानोशी वगैरे.
मग तू इकडे ये ना राहायला.
पण आता तिकडे शाळा वगैरे आहे म्हणून नाही.
अरे इकडे शिफ्ट हो शाळेमध्ये.
नाही.
इकडे आहेत ना आता मासेमारीची तयारी वगैरे पण चालू आहे. मामा आहेत ना आता कांडाळ वगैरे पाग वगैरे चेक करताय.
हा आमच्या शाळेचा रिझल्ट फार मोठा आहे.
होय,
हा लोक डॉक्टर फॉक्टर झाले आहेत, इंजिनियर सातवी करून गेलेले.
इकडनं ना.
हां कोंबे आहेत शाळा.
आजोबा तुमचं किती शिक्षण झालं आहे?
मी सातवीपर्यंत शिकले.
सातवी तेव्हाची.
हां
ओके ओके. आणि त्याच्यानंतर मुंबईत होतो ना?
काय हो, दहा वर्ष मुंबई गेली, गिरगाव गायवाडी.
गिरगाव गायवाडी, गायवाडीत होता?
हो नोकरीला Jagdishwar printing press.
अच्छा अच्छा, Okay. Jagdishwar printing press तिकडचे जर कोण असतील तर माका कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. मित्रो, आता आपण आला पाहिजे म्हणजे आपल्या वेत्ती गावच्या समुद्र किनाऱ्यावरती. मामा, मी आणि आर्यन. यो आर्यन, मामा आणि इकडे आहेत ना अजून पण खूप सारे लोक मासे पकडण्यासाठी आले आहेत. आणि आपल्याबरोबर हे कुत्रे पण आहेत.
तर मित्र आता आहेत ना आपण हे बघा दुसऱ्या किनाऱ्यावरती पोचलो आहे आणि इकडे हे बघा किती मासे मिळालेले आहेत ते. तर हे मासे मारणारे आहेत ना आपले खाली गेले आहेत, दुसरी कांडा टाकू. हे तिवरे गावातले आपले मित्र आहेत, त्यांनी मारलेले आहेत एवढे. ही एक झाबळी आहे, अर्धी झाबळी. हे असे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. आणि आणि मित्र मेज पण आहे, हो बघा केवढं आहे बघा मेज, चांगली साईज आहे. हे बघा मित्र या ठिकाणी आहेत ना मासे बघा कसे उडी मारतात ते, शेरवे शेरवे. बघा मामा आहे ना आता या साईडला कांदा टाकताय. आतमध्ये आहेत ना बघा ह्या खादना तिकडे दलदल भरपूर आहे. हे खेकडे बघा किती जवळ आले आहेत ते, किती आहेत बघा. तसं बघितलं ना कोणाला की लगेच पळतात, पण आता त्यांना वाटलं की मी चांगला माणूस आहे <laughs> म्हणून माझ्या जवळ आलेत ते. हे एक एक डेंगेवाले खेकडे आहेत. जा बाबू. खरं तर करवंदाचा सीझन केव्हाच निघून गेलाय, पण या ठिकाणी आता आपल्याला करवंद भेटलेलं आहे. बघूया चांगलं आहे काय. हम्म तर मित्र हो मागच्या ठिकाणी आहेत ना मामा, हे बघा हे दोनच मासे मिळाले, एक चिंगूळ मिळाला, प्रॉन्स मिळाला आणि त्याचप्रमाणे ह्या भानवशीचा पोर. आणि नंतर मग आता मामा इकडे कांडा टाकलेली आहे आणि इकडे आहेत ना पूर्ण खडा पाहिया. आणि आर्यन कुर्ले बघताय, कुर्ल्यांची बिळा शोधताय काय आहेत काय.
आणि हो समोरचो तिवरे बीच, तिवरे समुद्र किनारा. हौर अजून तेवढंसं म्हणावं तेवढंसं गेलेलो नाही आहे, त्याच्यामुळे मासे अजून तेवढेसे चढले नाहीत. एवढे मासे काय मिळाले नाहीत म्हणण्यासारखे, पण पुढे जाऊन बघूया. आता संध्याकाळी परत यायचो प्लॅन आहे, पण दुसऱ्या साईडला. तर आपल्याला आता संध्याकाळी किती मासे मिळतात ते बघूया. योच ना आजोबा?
हां. कुठलं रे?
होय, अगोदरच तोडूक हवे होतो तो. ही सर्व केळीची झाडं आजोबांनी लावलेली आहेत आणि तेच जोपासतात.
खूप काढू.
आणि आम्ही आलो की आमच्या प्रत्येकाचे वाटणे करून ठेवतात सगळ्या नातवंडांचे. या बाहुबली, बाहुबली घोड. खाडीत येताना आहेत ना आजीन ह्यो गोड्या आंब्याचो आंबो दिल्यान. गोड्या आंब्याचो म्हणजे ह्यो रायवळ आंबो आहे आणि खूप गोड लागतं आंबो, म्हणून ह्या आंब्याचं नाव आहे गोडो आंबो आणि माका खूप आवडतं ह्यो आंबो. तर त्यामुळे खाडीत येताना आजी बोलली ह्यो खाडीत गेल्यावर खा म्हणून. काय काय रिपोर्ट? रिपोर्ट काय आहे?
रिपोर्ट हे काय त्या
बारीक आहेत. Okay okay. आमच्या अगोदर हे बघा मामाने हजेरी लावलेली आहे इकडे खाडेत. <laughs> खाल्ला लाव. Okay okay. हे बघा आर्यन आणि मामा समोर आहेत, तिकडनं आपल्या पुढे जायचं आहे, इकडे जायचं आपल्या पुढे. आणि त्यासाठी वाट आहे या अशा घनदाट जंगलात ना. जंगल बघा किती खतरनाक आहे, भारी ना. वातावरण बघा किती मस्त झालेलं आहे. ह्या ढगामुळे आहेत ना पाऊस लागता इकडे आता, रिमझिम रिमझिम. खाडेत आता ह्या साईडला पुढे कोणच नाही आहे, आम्ही तिघे जाऊ फक्त. मित्र हो, आता आपण पोचलो आहोत ते म्हणजे खाडेमध्ये. आणि या ठिकाणी आता मामा आणि आर्यन नदीच्या पलीकडच्या साईडला जात आहेत कांडाळ मारायला. तर माझ्याकडे काही इन्स्ट्रुमेंट्स आहेत, त्याच्यामुळे मी पलीकडच्या साईडला जाऊ शकत नाही. बघूया आता ते तुम्हाला दाखवतो किती मासे पकडून आणतायत ते. मित्र आता आम्ही घरी जायला निघत होतो, पण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हा बघा नदीला पूर आलेला आहे
त्यामुळे वाट पॅक झाली.
आणि इकडे आमची वाट आहे ती पूर्ण पॅक झालेली आहे. आणि आता जायचं कुठून हा प्रश्न पडला आहे.
पुरा और इलो I और
आता एक दुसरी
आपल्या पर्यंत नसात. हा
दुसरी वाट आहे ना, तर ह्या जंगलातून आहे. आता इथून दोन नद्या मिळतात.
एवढा पाणी भरला कसा?
हे बघा किती पाणी आहे. आणि आम्ही या ठिकाणी आता अडकलेलो आहोत. आता पुढे जायचं कसं काय तो प्रश्न पडलेला आहे.
जाऊया आईच्या गावात मित्र हो. अशा प्रकारे जीवाचं रान करून आम्ही मासे पकडून घराशी आला आहे. अतिशय तुफान असं पाऊस लागताय. कदाचित उद्या सकाळी मोठं पूर येणार आहे असा साधारण दाट शक्यता आहे. अडकला असता आम्ही, पण कसे बसे कसे बसे वाट काढत आला. आणि आता तुमका मासे दाखवतो किती भेटले ते आमका. हे बघा मित्र हो, एवढे मासे मिळालेले आहेत.
काय ठेव ठेव करतो गावठी.
आणि ह्यो बघा, ह्यो मासो माझे आवडतो. त्याका काही ठिकाणी मुत्रा बोलतात, मुत्रा, पण ह्याचा काही ठिकाणी भानवशी बोलतात. म्हणजे मोठो मासो असतात ना तर भानवशी, लहान मासो असतात ते मुत्रा. नाव थोडासा फनी आहे, जास्तच फनी आहे. आणि ही बघा, ही चालली कुर्ली. ही कुर्ली मी एक कुर्ली एक मिळालेली आहे. तर पहिल्या पावसातले एवढे मासे आपल्यात मिळालेले आहेत. खाऊ घ्यायचं असतात तर कोंबे गावात यावा, राजापूर तालुक्यात. चला, आजचो ह्यो ब्लॉग मासेमारीचो पहिलोच या पावसातलो कसं वाटलो माका कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. आणि तसंच मित्र महत्वाची गोष्ट, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.